पितांबरीचे डॉक्टर रविंद्र प्रभुदेसाई यांना मिळालेली डिलिट पदवी म्हणजे तरुणाईला स्फूर्ती मिळेल अशा नाविन्यपूर्ण उद्योजकतेच्या प्रवासाचा सन्मान आहे, असे कौतुकोद्गार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांनी काढलं. तसंच डॉक्टर प्रभुदेसाई यांचा सचोटीचा उद्योग आणि अध्यात्मातील रस पाहता हीच खरी काळाची गरज असल्याचं देखील श्री काकोडकर यांनी नमूद केलं. पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर रविंद्र प्रभुदेसाई यांना नुकतेच टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने डिलेट ही मानाची पदवी प्रदान करण्यात आली. यानिमित्त विविध संस्था आणि हितचिंतकांच्या नागरी अभिवादन सत्कार समितीच्या माध्यमातून त्यांचा जाहीर नागरी सत्कार गुरुवारी ठाण्याच्या डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात करण्यात आला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अनिल काकोडकर बोलत होते. यावेळेस व्यासपीठावर आमदार संजय केळकर, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर सच्चिदानंद शेवडे, चितळे उद्योग समूहाचे श्रीकृष्ण चितळे उपस्थित होते. यावेळेस बोलताना डॉक्टर काकोडकर यांनी उद्योग आणि सामाजिक क्षेत्रासह आध्यात्मिक क्षेत्रात अनेक वर्ष कार्यरत असलेल्या वामनराव प्रभुदेसाई कुटुंबाच्या आठवणी जागवल्या. डॉक्टर रविंद्र प्रभुदेसाई यांना मिळालेला किताब हा तरुणाईला स्फूर्ती मिळेल अशा नाविन्यपूर्ण उद्योजकतेच्या प्रवासाचा सन्मान असल्याचं यावेळेस काकोडकर यांनी सांगितलं.
सर्वप्रथम प्रभुदेसाईजी, तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि मगाशी जसं म्हटलं की म्हणजे एका बाजूला व्यवसाय सांभाळायचा, तुमचे इतर व्यापही खूप आहेत, पण हे सगळं करताना ते अशा प्रकारे करायचं की टिळक महाराष्ट्र विद्यापीठासारख्या ज्ञानास समर्पित विद्यापीठाला आपल्याला डिलीटनी सन्मानित करावंसं वाटलं, त्यांनी ते केलं. मला वाटतं याच्यामध्ये एक खूप मोठा मेसेज आहे, त्याच्यावर मी नंतर येईन, पण आत्ता खरोखर मनपूर्वक आपलं कौतुक आणि अभिनंदन.
यावेळेस बोलताना अध्यात्म आणि उद्योग हा काही विरोधाभास नाही, तर रवींद्र प्रभुदेसाई यांचा सचोटीचा उद्योग आणि अध्यात्मातील रस पाहता हीच खरी काळाची गरज असल्याचं मत देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केलं. यावेळेस बोलताना आमदार श्री संजय केळकर यांनी काही व्यक्तिमत्वांमुळे शहरं मोठी होतात, त्या सचोटीने काम करणारे ठाण्याचे रवींद्र प्रभुदेसाई हे एक आहेत, कारण त्यांच्यात समर्पण वृत्ती, दृढ निश्चय, श्रद्धा आणि शिस्त हे गुण ठासून भरले आहेत. अनेकदा हे पाहायला मिळतं की लोक पुरस्काराच्या मागे धावतात, परंतु श्री प्रभुदेसाई यांच्या मागे पुरस्कार धावत असतात, असे कौतुकोद्गार देखील यावेळेस आमदार संजय केळकर यांनी काढले.
त्याच्यामुळे अशा पद्धतीने काम करणारं असं व्यक्तिमत्व मी वामनरावांच्यामध्ये बघितलं आणि त्याच्यानंतर रवीजीमध्ये बघितलं. म्हणजे संघाचा एवढा पगडा, संघ शरणच की संघाचा गणवेश देखील सामान्य का कामात काम करत असताना देखील वामनरावांनी घातलेला मी बघितलेला आहे आणि रवीजींनी मी घातलेला बघितलेला आहे या शहरामध्ये. एवढं ज्याला म्हणते की निष्ठा आणि संस्कार हा या सगळ्यांमध्ये आम्हाला बघायला मिळाला. आणि त्याच्यामुळेच खरं म्हणजे जसं पुरस्काराचं यांनी सांगितलं की काही वेळेला व्यक्तींच्या मागे पुरस्कार धावत असतात, असे एका मागे एक पुरस्काराला किती मिळाले असतील मलाही माहिती नाही.
यावेळेस बोलताना सच्चिदानंद शेवडे यांनी प्रभुदेसाई हे अध्यात्म आणि उद्योगाची सांगड घालून सत्याच्या मार्गाने चालणारी व्यक्ती असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळेस कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री निरंजन डावखरे यांनी देखील श्री प्रभुदेसाई यांना शुभेच्छा दिल्या.
आणि समाजाला मगाशी जसं सांगितलं की फक्त आर्थिकरित्या नाही तर वैचारिकरित्याही त्यांनी बरंचसं काही दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे एक ठाणेकर म्हणून निश्चितच या इकडे सर या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा मान मला भेटला असं मी मानतो. आणि आवर्जून या कार्यक्रमाला बोलवलं त्यासाठी आयोजकांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. सर, आपल्या या पदवीसाठी निश्चितच म्हणजे आपल्या मनामध्ये एक अजून तुरा वाढलाय, पण जसं मगाशी काकोडकर सरांनी सांगितलं की असे अनेक कार्यक्रम अजून या काही वर्षांमध्ये होत राहतील असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळेस श्री प्रभुदेसाई यांचा पुणेरी पगडी, शाल, श्रीफळ आणि मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
नमस्कार, मी रवींद्र वामन प्रभुदेसाई. टिळक महाराष्ट्र विद्यापीठातर्फे आम्हाला डॉक्टरेट म्हणजे डिलीट पदवी दिली, त्याच्याबद्दल ठाणे नागरिकांतर्फे हा एक सत्कार समारंभ अरेंज केला होता आणि त्या कार्यक्रमासाठी पद्मविभूषण अनिल काकोडकर साहेब, त्याचप्रमाणे चितळे उद्योग समूहाचे श्रीकृष्ण चितळे, डॉक्टर सच्चिदानंद शेवडे, त्याचप्रमाणे आपल्या ठाण्याचे लाडके आमदार केळकर सर, त्याचप्रमाणे निरंजन डावखरे ही सगळी मंडळी उपस्थित होती आणि अत्यंत चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पडला. त्याच्यामध्ये सगळ्या ठाण्याच्या ज्या काही संस्था आपण पितांबरीतर्फे ज्यांना नेहमी मदत करत असतो त्या तर होत्याच, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, ठाणे जनता सहकारी बँक असेल, वनवासी कल्याण आश्रम असेल, सॅटर्डे क्लब, त्याच्यामुळे ही जी काय अरेंज करणारी जी सगळी होती की सारथीचा अमोल धर्मे होते, त्याचप्रमाणे आपलं कोपनेश्वर न्यासाचे सगळी मंडळी होते, दाते सर होते, त्याच्यामुळे कार्यक्रम खूप छान झाला. आणि हे सगळे जे आमच्या अरुंधती भालेराव पण होत्या प्रारंभच्या, तर त्याच्यामुळे सगळ्या संस्था एकत्र आल्या. आणि मला असं वाटतं की पुढचा असा आपण कार्यक्रम ठरवतोय की ठाण्यातलं असं जे सामाजिक काम करणारे कोणी असतील त्याला जीवनगौरव पुरस्कार आपण देण्याचं करतोय. तर पुढल्या वर्षीपासून ही आपण हा योजना आपण अंमलात आणू.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.